गर्दीच्या वेळेस धीम्या लोकलची संख्या न वाढवल्यानं गर्दी वाढतीये. परिणामी रेल्वेतून पडून प्रवाशांचे दुर्दैवी मृत्यू होत आहेत. त्यामुळे नवीन रेल्वे मार्गिकांवरही गर्दीच्या वेळेस धीम्या लोकलच्या चालवाव्यात, तसंच दहावी बारावी परीक्षार्थींसाठी लोकलचा एक डबा राखीव ठेवावा इत्यादी मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं रेल्वे प्रबंधक कार्यालयावर धडक दिली. दरम्यान रेल्वे अपघात रोखण्यासाठी तात्काळ उपाययोजना न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी दिलाय. दहा फेब्रुवारी रोजी बारावीचा पहिला पेपर देण्यासाठी निघालेल्या सोहम कटरे या विद्यार्थ्याचा दिवा मुंब्रा दरम्यान गर्दीमुळे लोकलमधून पडून मृत्यू झाला. या वाढत्या गर्दीला सामावून घेण्याबाबत मध्य रेल्वे प्रशासनाकडून उपाययोजना करण्यात येत नसल्यानं अपघातांचं प्रमाण वाढीस लागलंय असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली रेल्वे प्रबंधक कार्यालयावर धडक देण्यात आली. याप्रसंगी स्टेशन प्रबंधक अपर्णा देवधर यांच्याशी झालेल्या चर्चेत मनोज प्रधान, नगरसेवक सुधीर भगत, नगरसेविका दीपाली भगत, मनीषा भगत यांनी रेल्वे प्रश प्रवाशांच्या समस्या मांडल्या. या समस्यांवर मार्ग काढण्याचं आश्वासन देवधर यांनी दिले. दरम्यान सोहम कटरे या मुलाचा मृत्यू वाढत्या गर्दीमुळे झाला असल्यानं ही गर्दी आटोक्यात आणण्यासाठी धीम्या रेल्वे गाड्यांची संख्या वाढवावी, पाचव्या आणि सहाव्या रेल्वे मार्गिकांची निर्मिती केल्यानंतर तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेवर धीम्या रेल्वे गाड्या चालवणं गरजेचं असताना त्यावर जलद गाड्या सोडण्यात येत आहेत. परिणामी कोपर, ठाकुर्ली, दिवा, मुंब्रा आणि कळवा या स्थानकांवरील गर्दी वाढत असते. त्यामुळे तिसऱ्या अप आणि चौथ्या डाऊन मार्गिकेवर गर्दीच्या वेळेस अनुक्रमे सकाळी सात ते अकरा आणि सायंकाळी पाच ते रात्री नऊ धीम्या गाड्या चालवाव्यात. पंधरा डब्यांच्या लोकल चालवण्याऐवजी एसी लोकलची संख्या कमी करून धीम्या लोकलच्या फेऱ्या वाढवाव्यात. दिवा स्टेशनवरील होम प्लॅटफॉर्मवरून लोकल सुरू करावी आणि मुंब्रा इथून मुंबईला जाणाऱ्या प्रवाशांची संख्या अधिक असल्यानं शक्य असल्यास मुंब्रा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल सुरू करावी इत्यादी मागण्यांचं स्टेशन प्रबंधक अपर्णा देवधर यांना निवेदन देण्यात आले. हे निवेदन पुढे वर्ग करण्याबाबतही स्टेशन प्रबंधक देवधर यांनी शिष्टमंडळाला यावेळेला सांगितलं.
ह्याच्यात टू एटी सेवन एका वर्षात आणि या सेंट्रल लाईनमध्ये दोन हजार एकशे सत्तर डेथ्स, म्हणजे सरासरी रोजचे सात मृत्यू या सेंट्रल लाईनवर झालेले आहेत. मला असं वाटतं की हे अतिशय दुर्दैवी आहे. लोक चाकर माने कामासाठी मुंबईला जातात. आपण दरवेळेस बोलतो की डिसेंट्रलायझेशन झालं पाहिजे, नोकऱ्या शिक्षणासाठी लोक जातात, ते थोडंसं पसरलं पाहिजे, पण तसं काहीही होताना दिसत नाही. आज इतकी लाख लोक जर फक्त ठाणा स्टेशनमधनं जातो आहे तर त्यांना आपण काय सोयी देतो याची खऱ्या अर्थाने चर्चा करायला आम्ही दिलेली. माझ्याबरोबर सुधीर भगत आहेत, त्यांचा चांगला अभ्यास या रेल्वे लाईनवर आहे. त्यांनी काही प्रश्न त्यांच्यासमोर मांडले. त्यांचं असं म्हणणं होतं की तीन आणि चार नंबरच्या ट्रॅकवरनं ज्या फास्ट ट्रेन्स जातात त्या फास्ट ट्रेनचा पीक आवर्सचा ट्रॅफिक गेला की त्याच्यानंतर त्याच्यावर स्लो ट्रेन चालवाव्या, जेणेकरून थोडीशी गर्दी कमी होईल.